या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपल्या समोर सध्या तीन परीक्षा आहेत, म्हणजे तीनही परीक्षांचं वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. तिन्ही एक्झाम पुढच्या महिनाभराच्या आतमध्ये होणार आहे. त्यामध्ये एक महिला बालविकासची परीक्षा आहे, ज्यामध्ये सरळ सेवेचा सिलेबस आहे. खरं म्हणजे महिला बालविकास आणि समाज कल्याण दोघांचा सिलेबस सेम आहे. जे परीक्षा अधिकारी वगैरे जे पेपर आहेत ते दोनशे प्रश्नांचा दोनशे गुणांसाठीचा. त्याच्यानंतर दुसरा जे आहे इथे अंगणवाडी मुख्य सेविकेचा पेपर या ठिकाणी होतो आहे, त्याचा सिलेबस थोडासा तांत्रिकचा वेगळा आहे. आता आमच्या समोर जे आहे ते आम्हाला या उरलेल्या दिवसामध्ये थोडे टॉपिक वाचायचे पण जास्त मार्क्स वाढवायचे, मी त्यावर आज बोलणार आहे. या ठिकाणी सुरुवातीला Fastrack बॅच मुख्य सेविकेची चालू आहे. महिला बालविकाससाठी सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी घेता येईल. महिला बालविकासवाल्यांनी तांत्रिक सोडून इतर सगळं करायचं. आणि समाज कल्याणची सुद्धा सुद्धा Fastrack बॅच चालू आहे पंचेचाळीस दिवसांची, त्या ठिकाणी सुद्धा T C S पॅटर्ननुसार आपण सगळं घेतोय. आणि ज्यांना नोट्स पाहिजे आहेत व्हॉट्सअपला किंवा टेस्ट पेपर पाहिजे आहेत त्यांना शहाण्णव त्र्याहत्तर सत्तर ऐंशी पंच्याऐंशी हा नंबर आहे. Abhyas katta नावाचं ऍप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकतात. बघा, सगळ्यात आधी मी जेव्हा सुरुवात करतोय ना, प्रत्येकाचं वेगळं व्यक्तिमत्व आहे. तुमच्या प्रत्येकाला काही विषय जास्त आवडतात आणि काही विषय कमी आवडतात. स्वतःला तुम्हाला इथे समजून घ्यायचं की माझे स्ट्रॉंग पॉईंट काय आहे आणि माझे वीक पॉईंट काय आहे. त्याला सब्जेक्ट असं नाव दिलंय मी या ठिकाणी. आपण काय बघतोय, मला काय वाचायचं या पुढच्या दिवसामध्ये, मराठीमध्ये काय वाचायचंय, इंग्रजीमध्ये काय वाचायचंय, जीके मध्ये काय वाचायचंय, गणित बुद्धिमत्तेमध्ये काय वाचायचंय. कमीत कमी वाचनामध्ये माझा दहा पंधरा दिवसामध्ये मॅक्झिमम स्कोअर वाढला पाहिजे, यासाठी मी आलोय. कारण की तुमच्यातले बऱ्याचशा विद्यार्थी मैत्रिणींचे मित्रांचे मला मेसेज होते की आता Selective Topics आम्हाला सांगा, निवडून निवडून सांगा. बघा, काही जणांना आहे ना मराठी सोपं वाटतं, काही जणांना आहे ना इंग्रजी सोपं वाटतं, म्हणजे हे कमी आहे. काही जणांना आहे ना मॅथ आणि reasoning लय सोपं वाटतं. आणि काहींचं म्हणणं असतं जी की आपलं तोंडकाट तोंडपाठ आहे. तुम्हाला जे सोपं वाटतंय का ते तुम्हाला परफेक्टच करायचंय, तिथे तर स्कोअरच घ्यायचा आहे तुम्हाला. म्हणजे स्ट्रॉंग पॉईंट तर तुम्हाला स्ट्रॉंगच करायचे आहे, पण जे वीक पॉईंट आहे, एखादा म्हणेल माझं इंग्लिश कच्चं आहे, काही जण म्हणतील माझं गणित बुद्धिमत्ता कच्चं आहे, तिथे सुद्धा ऑप्शनला ठेवून चालणार नाहीये. त्या कच्च्यामधले जे सोपे सोपे टॉपिक्स आहेत ते तुम्हाला व्यवस्थित करावे लागतील. काय करायचंय मग, तुम्ही म्हणाल मुद्द्यावर या सर, कामाचं बोला, कसं ते कायद्याचं बोला ना, इथे कामाचं बोला. आता जास्त आमच्याकडे टाइम नाहीये, टाइमपास तुम्हालाही करायचा नाही मलाही करायचा नाहीये. मी तुम्हाला आहे ना आधी तुमचं या यशाचं गमक सांगणार आहे. तुम्हाला जर या T C S पॅटर्नमध्ये यशस्वी व्हायचं असेल तर त्या यशाचं गमक एक तुम्हाला सांगतोय, अनुभवातून सांगतोय. जे सक्सेस झालेले विद्यार्थी आहेत त्यांचे जे काही हे आहेत प्रतिक्रिया आहे त्यावरून सांगतोय. दोन गोष्टी तुम्हाला या ठिकाणी पाहिजे. एक तुमच्याकडे पाहिजे स्पीड, आणि फक्त स्पीड असून चालणार नाहीये. दुसरं तुमच्याकडे पाहिजे ॲक्युरसी.
एकतर वेगाने तुम्हाला सोडवावं लागणार आहे आणि दुसरं अचूकता तुमच्याकडे असली पाहिजे, नाहीतर वेगाने सोडवतो आणि चुकीचं सोडवतोय, सिली मिस्टेक्स करतो, म्हणजे येत होतं मला तरी माझं चुकलं. असे जर तुमचे दोन पाच प्रश्न चुकले तर तुम्ही खूप सारे चुकलेले असतात. या दोन गोष्टी डोक्यात राहू द्या आणि मग मी सांगतो तेवढेच टॉपिक्स आता इथून पुढच्या वेळेत, म्हणजे ज्यांचा बघा ज्यांचा खूप चांगला अभ्यास झाला आहे त्यांनी सगळंच वाचा, ज्यांचा अभ्यास थोडा कमी झालाय, ज्यांच्या मनामध्ये असं वाटतं की अरे माझा अजून काहीतरी राहिल्यासारखं वाटतंय मला, त्यांना मी सांगतोय की तुम्हाला हे टॉपिक्स तर वाचायचेच आहे आता इथून पुढच्या दिवसामध्ये. मग काय, मी हे कशावरून घेतलं माहिती का, मी वेगवेगळ्या परीक्षांचा संदर्भ घेतलाय. मी तुम्हाला सांगतो, मी MHADA, W R D, B M C, तलाठी, जलसंपदा, वनरक्षक, मनपा या विविध परीक्षांचे जे पेपर्स आहेत त्याचा धांडोळा घेतल्यानंतर मी तुमच्या समोर हे लेक्चर घेऊन आलोय. मी प्रश्न कसे येतात हे मी सांगणार नाही, मी त्याच्यावर पीवाय क्यू सेशन तुम्हाला डेली घेतो, लाईव्ह घेतोय. आज रात्री सुद्धा लाईव्ह आपण संगणकावरची स्पेशल टेस्ट घेणार आहे abhyas katta ॲपवर लाईव्ह. या सगळ्या परीक्षांना जे मागच्या दोन तीन वर्षात प्रश्न आले त्याचा अभ्यास करून मी तुमच्या समोर हे मुद्दे मांडतोय. मी काही कोणी हे नाहीये. हं? तर इथे मराठीमध्ये काय वाचावं लागतं, कशावर प्रश्न येतात बघा. तुम्हाला हे जे लांब नाम आहे का ना, या नामामध्ये काय वाचायचं माहिती का? पहिलं तर नामाचं आहे ना भाववाचक नाम नावाचा प्रकार तुम्हाला नीट करायचा आहे. भाववाचक नावावर प्रश्न सगळ्यात जास्त येत आहेत. याच्यात लिंगावर प्रश्न आहे आणि याच्यामधल्या वचनावर प्रश्न, हे तीन तुम्हाला वाचूनच जायचे. इतर वाचलं असेल ठीक आहे, नसेल वाचलं ठीक आहे, पण एवढं तीन तर तुम्हाला नामामध्ये करायचंच आहे. आणि आणखी एक, तुम्हाला क चा पाढा पाठ करून जायचं. तुम्हाला मास्तर आहे, तुम्ही काही आणता तो नवीन क चा पाढा, हो क चा पाढा. ज्यांनी पीवाय क्यू सोडवले त्यांना क चा पाढा कळाला असेल. ते त म्हणतात तपेल, तसं क म्हणता तुम्हाला कर्ता ओळखता येतोय का वाक्यातला? बघा मी काय म्हणतोय, तुम्हाला वाक्यातलं कर्म ओळखता येतंय का? तुम्हाला क्रियापदाचे प्रकार ओळखता येत आहेत का? आणि तुम्हाला काळ ओळखता येतोय का? हे लिहून घ्यायचं, डोक्यात ठेवायचं, आजचं सेशन पाहून जायचं, पेपर आल्या पेपर देऊन आल्यानंतर माझं हे लेक्चर पुन्हा बघायचं, याच्यातले किती प्रश्न आले असतील हे तुम्हीच सांगाल आणि कमेंट करा पेपर संपल्यानंतर या व्हिडिओच्या खाली. सेव्ह करून ठेवायची लिंक. कर्ता ओळखा, कर्म ओळखा, क्रियापद म्हणजे क्रियापद आणि काळ, कोणत्या काळामध्ये वाक्य आहे हे ओळखा. कळतंय ना काय म्हणतोय मी? एवढंच वाचा, तुमच्याकडून नसेल काय वाच, ज्यांच्या डोक्यात आहे मी काय वाचू आता, त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, तुमचा स्कोर वाढणार आहे, तुमचा स्कोर दहा ते वीस मार्क्स वाढणार आहे एका व्हिडिओमध्ये. आता पुढचा मुद्दा या ठिकाणी जो आहे ना तो साहित्यिकावर प्रश्न तुम्हाला येणारच आहे. आता याच्यामध्ये वेगवेगळ्या शिफ्ट होणार आहेत, काही शिफ्टमध्ये येतील नाही येतील. साहित्यिकांमधले ना तुम्हाला त्यांचे ग्रंथ तुम्हाला विचारले जातात, त्यांची टोपण नावे विचारले जातात. दोनच गोष्टी करून ठेवा साहित्यिकांसंदर्भात, हे विचारलं जातंय, हे विचारलं जाणार आहे म्हणून सांगतोय. आणखी एक मुद्दा तुम्हाला करून ठेवायचा आहे, वाक्य. तुम्हाला वाक्यात काय करायचं, एक तर वाक्याच्या रचनेवर प्रश्न येतो, स्ट्रक्चर वाक्य बरोबर आहे का, तो शाळेत गेली, कसं येईल? चुकलं ना? हा, वाक्य रचना. दुसरं, वाक्याच्या प्रकारावर प्रश्न येतो. विधानार्थी आहे, उद्गारार्थी आहे, विद्यार्थी आहे, संकेतार्थी आहे, काय ते वेगवेगळे प्रकार आहे त्याचे, रचनेनुसार वेगळे, अर्थानुसार वेगळे. ते वाक्याचे प्रकार तुम्हाला या ठिकाणी करून ठेवायचे. ओके, ते वाक्याचे प्रकार या ठिकाणी करून ठेवायचे. आणि याच्यात प्रमाण लेखन जे आहे का, प्रमाण लेखनानुसार लिहा. हा प्रकार आता वाढलाय जरा जास्त इथे, तो एक करून जायचं तुम्हाला, तो एक तुम्हाला प्रकार या ठिकाणी करून जायचा आहे. आणि थोडा तुमच्याकडे वेळ जर जास्त असेल तर तुम्हाला आहे ना शब्दांच्या जाती हा पूर्ण टॉपिकच व्यवस्थित जर करून गेलात तर तुमचं काम सोपं होणार आहे. मग त्यामधलं विशेषण असेल, शब्दयोगी अव्यय असेल, क्रियाविशेषण अव्यय असतील, उभयान्वयी अव्यय असतील, त्यामधलं मग ते संयुक्त वाक्य, मिश्र वाक्य, केवळ वाक्य असेल, ते जर तुम्ही करून गेलात, बघा याच्याशी निगडीत आहे दोघांचं कनेक्शन आहे, ते तुम्ही करून गेलात तर एकदम बेस्ट आहे. आणि आणखी दोन टॉपिक तुम्हाला मी सांगतोय, ते तुम्हाला करायचेच आहे, तुमच्याकडून दुसरं काही करणं झालं नाही झालं तरी चालतं. एक तुम्हाला समास करूनच जायचा आहे, समासाचा एकही प्रकार तुमचा चुकायला नको. आणि दुसरं तुमचं प्रयोगामधला तुम्हाला कर्तरी, कर्मणी आणि भावे प्रयोग ओळखताच आला पाहिजे. म्हणजे तुमचे किमान दोन ते चार मार्क, हे दोन टॉपिक आहे ना, तुमचे चार ते सहा मार्क्स पक्के करतायत. परीक्षा महिला बालविकासची असू द्या, परीक्षा मुख्य सेविकेची असू द्या, परीक्षा गृहपाल निरीक्षकची असू द्या, समाज कल्याणची, हा किंवा आणखी एक सांगतो, भविष्यामध्ये होणारी तलाठी, लेखापाल, कनिष्ठ लेखापाल, वनरक्षक, ग्रामसेवक या सगळ्यांसाठी टॉपिक्स. आता पुन्हा सांगतोय मी तुम्हाला, प्रयोग आणि समास कळालं. आणखी एक मुद्दा ज्याच्याकडे दुर्लक्ष तुम्ही करणार आहे ते म्हणजे उतारा. बऱ्याच शिफ्टला उतारा येणार आहे, उतार्याचा सराव करून जा. उतारा कसा सोडवायचा यावर मी काही लेक्चर घेतलेले आहेत, ते बॅचमध्ये बघा आपल्या. आणि याचा आत्मा टीसीएसचा मराठीमधला तो म्हणजे व्होकॅब, शब्द संग्रह. तुम्हाला शब्दसंग्रहामध्ये काय काय करू मास्तर? शब्दसंग्रहामध्ये समानार्थी शब्द करा, शब्दसंग्रहामध्ये विरुद्धार्थी शब्द करा, शब्दसंग्रहामध्ये शुद्ध शब्द करा. बघा मी सांगतोय तेवढंच करा, हे सिलेक्टिव्ह सांगतोय आम्ही. अख्खं मराठीचं पुस्तक वाचायचं नाही. हा, ज्यांचं सगळंच होऊन गेलंय, सगळं अभ्यास झालेला आहे त्यांनी सगळं वाचा, पहिल्या पेजपासून शेवटच्या पेजपर्यंत. पण ज्यांचा अभ्यास कमी आहे, ज्यांचं म्हणणं माझ्याकडे दहाच दिवस बाकी आहे, त्यांनी फक्त एवढी मी सांगतो तेवढे टॉपिक्स लिहून घ्या एका कागदावर आणि तेवढेच वाचा. तुमचा रिझल्ट बघा कसं किती स्कोर वाढतो बघा. याच्यामध्ये आणखी एक शब्द समूहाबद्दल एक शब्द, शब्द समूह बद्दल एक शब्द, आणि इथे वाक्प्रचार आणि म्हणी, एवढंच करा इथे बस. मी याच्यात जास्त काही सांगितलं तुम्हाला, इतकं करा. याच्या बाहेरच्या एखादा आला तर ठीक आहे, पण एवढं किमान तुम्हाला करावं लागेल, तुमचं काम सोपं होणार आहे.
कळतंय सगळ्यांना एवढंच. मी आता पुढे जातो. पुढचा विषय माझा, आणि माझं म्हणणं आहे मराठी हा आपला सगळ्यांचाच आवडीचा विषय, काही अपवाद सोडले तर मराठीचा एकही मार्क नाही गेला पाहिजे. माझंही म्हणणं आहे, प्रामाणिकपणे माझे माझं किती जणांनी ठरवलंय मराठीचे आउट ऑफ पाडायचे आणि पडतील. आधी डोक्यात ठेवा, ते डोक्यात आणा आधी, केस मलाही करायचंय. ओके, आता इंग्लिशमध्ये, इंग्रजीमध्ये ना सगळ्यात महत्वाचं एक, एक एकदम भारी टॉपिक आहे, तो म्हणजे पॅरा जंबल. हा आता तुम्ही म्हणाले याचा सराव कसा करायचा, याच्यावर मी जे आपले टेस्ट पेपर घेतलेले इंग्रजीचे, मला वाटतं पंधरा सोळा लेक्चर झाले, ते सगळे टेस्ट पेपर सोडवा. त्याच्यामध्ये पॅराजंबलचे प्रश्न किंवा याला याला सिक्वेन्स असा सुद्धा शब्द आहे, योग्य योग्य सिक्वेन्स, किंवा याला रिअरेंज रिअरेंज सेंटेन्सेस असंही म्हटलेलं आहे. वेगवेगळ्या पद्धतीने विचारलं जाईल. सेंटेन्सचा क्रम योग्य लावा किंवा एक सेंटेन्स पूर्ण करा, त्याच्या खाली वेगवेगळे शब्द दिलेले राहतील, वाक्याची फोड केलेली असू शकते किंवा पॅरे पॅराग्राफची फोड केलेली असू शकते. ते सगळ्यात महत्वाचं. इथे इथे दुसरा मुद्दा जो येतो ना तो सगळ्यांना फसवणार येतो, तो म्हणजे एरर्स. आणि हे एरर जर चुकवायचे नसेल किंवा इथे एक प्रश्न असा येतो फिल इन the blank, रिकाम्या जागा भरा, या सगळ्यांचा हे का काय म्हणतो गाभा गाभा, तुम्हाला इथे टेन्स करायचं आहे, टेन्स. आणि दुसरं पार्ट ऑफ स्पीच करायचं. हे दोन पार्ट्स ऑफ स्पीच, हे दोन टॉपिक जर तुम्ही केलेले नसेल तर तुमचे ना एरर्स वरचे आणि हे रिकाम्या जागा भरावरचे प्रश्न चुकले म्हणजे समजा. मग पार्ट ऑफ स्पीच मध्ये सुद्धा प्रिपोजिशन एकदम चांगलं करावं लागेल तुम्हाला आणि वर्ब एकदम चांगलं करावं लागेल. हे दोन तर एकदमच बेस्ट करायचे तुम्हाला, म्हणजे वर्ब तर टेन्सचा आत्माचे, हे दोन टॉपिक इथे एकदम एकदम बेस्ट करायचे तुम्हाला, पर्यायच नाही. हे दोन्ही केल्याशिवाय तुम्हाला पर्यायच नाहीये, आत्ता सांगतोय. आणखी ना तुम्हाला वेळ भेटला ना एक सोपा टॉपिक सांगतो, त्याचे दोन मार्क तुम्ही पक्के करून टाका. आर्टिकल म्हणजे बऱ्याच सत्रामध्ये तुम्हाला प्रश्न दिसतील आर्टिकलवर, सोपं आहे, पटकन अर्ध्या तासामध्ये वाचून होईल. आर्टिकल एक तुम्ही केलं तर बेस्ट काम होणार आहे. पुढचा विषय पॅसेजचा आहे. तुम्हाला जर वाटत असेल, आणि काही जण काय करतात, पॅसेज मला ऑप्शनला ठेवायचा आहे, जास्त अवघड पॅसेज येत नाहीये, सोपे, आपण ते पाचवी सहावीला सोडवायचो का, बघितलं पॅसेजमध्ये खाली तसे पाच पैकी तीन प्रश्न तर तसे सुटतात, किमान पाच मधले तीन तरी मला सोडवायचे. मी म्हणत नाही आउट ऑफ सगळे सोडवा, काही लयच अवघड आहे, काही मध्ये मतितार्थ विचारलेला आहे, काही मध्ये एकदम टायटल विचारलेलं आहे, एखाद्या वेळेस एखादं चुकू शकतो, पण पाच जर प्रश्न येत असतील ना त्याच्यामधले तीन तर मला बरोबर आणायचे पॅसेज. आणि याच्यामध्ये जे याच्यात सुद्धा व्होकॅब, व्होकॅबवर प्रश्न आहे, येत राहणार आहे. मग व्होकॅबमध्ये इथेही तेच आहे, synonyms, antonyms, one word, okay one word, आणि इथे इडियम्स अँड फ्रेजेस.
बस एवढंच करा. आणि इथे आणखी एक आणखी एक टॉपिक सांगतो मी तुम्हाला, मिसपेल्ड. याच्यावर सातत्याने प्रश्न विचारले जातात बरं. हे सिनॉनिम अँटोनिम्स तर आहेच आहे, इडियम फ्रेजेस आहेच आहे, पण मिसपेल्डवर तुम्हाला सातत्याने प्रश्न विचारले जात आहेत. सिलेक्टिव्ह टॉपिक्स बद्दल मी बोलतोय, कारण तुम्ही इथून पुढे किती तास अभ्यास करणार आहे याच्यापेक्षा किती स्मार्ट अभ्यास करणार आहे याला फार महत्व आहे. तुमचं सिलेक्शन तिथेच आहे. आणि अजून दोन टॉपिक मी असे सांगणार आहे तुम्हाला की ते तुम्हाला करायचेच आहे. व्याकरणाचे ते टॉपिक्स आहेत. एक त्यामधला टॉपिक आहे तो म्हणजे voice, active voice passive voice तुम्हाला विचारला जातो. आणि दुसरा डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीच, बरोबर आहे? माहित माझं चुकत असेल तर मला सांगा, ज्यांनी टीसीएस पॅटर्नची प्रश्नपत्रिका सोडवलेली आहे. आता याच्यात काय झालं माहिती का तुम्हाला, एक जनरल सांगतो मी माझं ऑब्झर्वेशन. प्रत्येक परीक्षेला टाइप्स वेगवेगळे येत आहेत, वेगवेगळे टॉपिक्स फोकस होत आहेत. पण मी मागच्या पाच सात परीक्षांचं बघितलं ना, त्याच्यामधले कॉमन टॉपिक्स मी विचार या ठिकाणी काढले. मी काही मनाने काही काढलेले नाही, मी सगळे प्रश्नपत्रिका माझ्याकडे पुस्तक आहे, मी ते बघितले, त्याच्यातले कॉमन काढले. कारण तुम्हाला आता तेवढा वेळ नाहीये. मी तुमचं मी शिक्षक कशासाठी आहे, तुमचं काम मला सोपं करायचं, तुमचा वेळ मला वाचवायचा आहे. आणि इथून पुढे मी जे मी लाईव्ह सेशन घेणार आहे, abhyas katta ऍप्लिकेशनवर जे लाईव्ह सेशन घेणार आहे त्याच्यामध्ये या सिलेक्टिव्ह टॉपिकवरच्या टेस्ट मी घेणार आहे. मग शेवटच्या दहा दिवसामध्ये तुमचे किमान दहा प्रश्न आणखी वाढले पाहिजे, वीस मार्क्स तुमचे वाढले पाहिजे, यासाठी माझा प्रयत्न असणार आहे. तुमच्यातले जे प्रामाणिकपणे माझ्यासोबत करतील त्यांना निश्चितपणे आउटपुट भेटणार आणि भेटतच. मेहनत वाया जात नाही. एक एक मिनिट तुम्ही जे वाचतायत ना ते वाया जात नाही, लक्षात ठेवा. आता आता विषय येतो तो म्हणजे बुद्धिमत्ता आणि गणिताचा विषय येतो या ठिकाणी. खरं म्हणजे ना इथे कंसामध्ये मी गणित लिहिल, पण टीसीएसचं जर ऑब्झर्वेशन केलं आतापर्यंतच्या पेपरचं तर मॅक्झिमम बुद्धिमत्तेवर प्रश्न. तुम्हाला बुद्धिमत्तेचे आम्हाला ना पाच सहा टॉपिक सांगत ते करूनच जायचे, करूनच जायचे. मी पहिला टॉपिक सांगितलं या ठिकाणी, संख्या आणि अक्षर मालिका तुम्हाला करूनच जायचंय. संख्या आणि अक्षर मालिका तुम्हाला करूनच जायचंय, त्याला पर्यायच नाहीये. दुसरा टॉपिक तुम्हाला एक करून जायचंय तुलना. हा त्याच्यापेक्षा मोठा आहे, ती त्याच्यापेक्षा मोठी आहे, किंवा तो वर बसलाय, तो खाली बसलाय, तो इकडे बसलाय. चौथं तुम्हाला आहे ना बैठक व्यवस्था करूनच जायचं. यावर प्रश्न येणारच आहे, मी तुम्हाला आत्ताच सांगतोय. बैठक व्यवस्थेमध्ये सुद्धा आहे ना दोन बैठक व्यवस्था असणार. एक म्हणजे वर्तुळाकार, ज्याला मी गोल म्हणतोय, राऊंडेड, आणि दुसरी म्हणजे सरळ रेषेतली, दक्षिणेकडे तोंड करून बसले, उत्तरेकडे तोंड करून बसले किंवा टेबलाभोवती बसलेले आहेत. ओके, बैठक व्यवस्थेवर तुम्हाला प्रश्न येणार. आणखी प्रश्न तुम्हाला नातेसंबंध हा पक्का घटक आहे, दिशाज्ञान फुकटचे मार्क आहे, बरोबर आहे. आणि कालनिर्णयावर काही प्रश्न आले तर हे सुद्धा तुमच्यासाठी एक हक्काचे मार्क्स आहेत. तुम्ही जर करून गेलात तर बुद्धिमत्तेला सुद्धा तुम्हाला आउट ऑफ मार्क्सची संधी आहे. आत्ताच सांगतोय मी, आउट ऑफ मार्क्सची या ठिकाणी संधी आहे. आणखी एक टॉपिक या ठिकाणी तुम्हाला येणार आहे तो म्हणजे सांकेतिक भाषा.
म्हणजे ती वर्णमाला असते ना, ए साठी बी वापरला, बी साठी सी वापरला, काय वापरला, ती सांकेतिक भाषेवरचे प्रश्न आहे. या अक्षरासाठी असं वापरलंय, त्या अक्षरासाठी काय. मी याच्यावर दररोजचे तुमचे प्रश्न उत्तर घेतोच. आणि आणखी याच्यामध्ये एक तुम्हाला मी सांगितलंय तो हक्काचा, तो म्हणजे आपला वेन आकृतीवरचे प्रश्न. याला तुम्ही आणखी दुसरं नाव काय असतं ते म्हणजे तर्क आणि अनुमान. तर्क आणि अनुमान. इथे एक अवघड प्रश्न आहे थोडासा, काही जणांना ते जे चरण आहेत ना, चरण एक दोन तीन चार दिलेलं असतं, त्याची रचना केली असते. तुम्हाला जर तो टॉपिक सोपा वाटत असेल तर तो करून जा, त्याच्यावर एखादा प्रश्न येऊ शकतो असं माझं म्हणणं आहे, तो म्हणजे ज्यांना जमतो त्यांनीच. दुसरा इथे एक प्रश्न असा येणार आहे, माहिती पुरेशी आहे का? आपण कालच टेस्ट पेपरमध्ये आता हे सगळे मी जे टॉपिक सांगतोय का याच्यावरचे मी सगळे, आता ज्यांना वाटतंय की सर याच्यावरचे तुम्ही घेणार आहे का, या सगळ्यावरचे प्रश्न मी घेणार आहे आपल्या लाईव्ह सेशनमध्ये abhyas katta ॲपवर फास्ट ट्रॅक बॅचमध्ये. पुढचे पाच सात आठ दहा पंधरा वीस दिवस मी ह्या टॉपिकवरचे प्रश्न ऍड करून तसे टेस्ट पेपर बनवतोय जे की आलेले आहेत टीसीएसच्या विविध पेपर्सला. ते तुम्ही सोडून गेलात तरी तुमचं मार्क्स बरोबर निघणार आहेत. आता याच्यावर कसा प्रश्न आहे, रात्री मी दोन प्रश्न घेतले होते, बरोबर आहे, तुम्ही हे बघू शकता. तिथे आणखी एक पझल मागच्या काही परीक्षांमध्ये नाही पझलने ना खूप हे केलंय. म्हणजे बघा, हा पहिल्या मजल्यावर आहे, बी सी दुसऱ्या मजल्यावर आहे, त्याच्या वरच्या मजल्यावर हा आहे, दोन सोडून तो आहे, आणि मग सांगा कोण कुठल्या मजल्यावर बसलेला आहे, त्याला आम्ही पझल म्हणतोय. आता इथे नॉन व्हर्बल मध्ये एक प्रश्न तुम्हाला पक्का आहे, तो म्हणजे आकृतीवरचा. म्हणजे तीन आकृती दिली आहे, चौथी आकृती ओळखा, किंवा मग एखादा भाग दिला आकृतीचा, हा कोणत्या आकृतीमध्ये लपलेला आहे, म्हणजे सिक्वेन्स विचारला जाईल किंवा लपलेला भाग विचारला जाईल, किंवा आकृत्या मोजा, आकृत्यामधले ते त्रिकोण चौकोन मोजा, असेही प्रश्न तुम्हाला या ठिकाणी येऊ शकतात, हे लक्षात घ्या. एवढंच या ठिकाणी मला वाटतं महत्वाचं आहे. आता इथे तुम्ही म्हणाल इकडे गणितामध्ये काय येतं, गणितामध्ये ना सगळ्यात महत्वाचं तुम्हाला अंकगणितामध्ये यांचा एक टॉपिक पक्का झालाय, तो म्हणजे चिन्हांची अदलाबदल. चिन्हांची अदलाबदल करा, बेरचेच्या जागेवर वजाबाकी घ्या, भागाकाराच्या जागेवर गुणाकार घ्या, आणि ते गणित येत आहे का बघा. म्हणजे थोडक्यात आहे ना, कॅल्क्युलेशन तुमचं किती फास्ट आहे. आणि याच्यात मी तुम्हाला याचा बेस सांगतोय, तुम्हाला जर गणिताचे प्रश्न चुकवायचे नसतील तर तुम्हाला बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार या चार क्रिया तुम्ही एकदम चांगल्या करून ठेवा, बस तुमचं काम झालं म्हणून समजा. आणि तुम्हाला वेळ असेल तर शेकडेवारी नफा तोटा, त्याच्यानंतर गुणोत्तर प्रमाण, हे दोन तीन टॉपिक करून ठेवा, वेळ असेल तर म्हणतोय मी. ओके, एवढं इथलचं सिलेक्टिव्ह आहे माझ्यासाठी. मी पुढच्या मुद्द्याकडे जातोय जो की वास्ट विषय आहे, खूप जास्त वेळ द्यावा लागतो खूप कमी गुणांसाठी, पण तो सोडून चालत नाही ना, सोडून चालत नाही. मग तुम्ही म्हणाल या जीके मध्ये आम्ही वाचायचं काय? जीके मध्ये एक गोष्ट तुम्हाला वाचायची ती म्हणजे ना लोकसंख्या दोन हजार अकरा. किती जणांनी केली लोकसंख्या दोन हजार अकरा?
याच्यावरचे लेक्चर ऑलरेडी मी घेतलेले आहेत. तुम्ही म्हणाल लेक्चर कुठे, आम्हाला बॅच तर आम्ही घेतलेली आहे दोन हजार अकरावरची ना अर्थशास्त्राच्या आणि भूगोलाच्या फोल्डरमध्ये जीकेच्या तुम्हाला लोकसंख्येवर आहे ना दोन चार लेक्चर्स भेटतील, तुम्हाला शोधावं लागेल बॅचमध्ये, तुमच्या फास्ट्रॅक बॅचमध्ये जे कंटेंटमध्ये लेक्चर आहेत त्याच्या दोन हजार अकराच्या याच्यावर बघा तुम्हाला इथे ना भारतावर सुद्धा प्रश्न येतील, महाराष्ट्रावर सुद्धा प्रश्न येतील. मग यामध्ये सुद्धा प्रश्न कशावर येतील, गुणोत्तरावर प्रश्न येतील, साक्षरतेवर प्रश्न येतील, सर्वात जास्त सर्वात कमीवर प्रश्न येतील, घनतेवर प्रश्न येतील. ओके, मग आपले जिल्हे असेल किंवा देशातले राज्य असेल, मी तुम्हाला हे अभ्यास करून सांगतो बरं. हे सगळे प्रश्न सगळ्या वेगवेगळ्या परीक्षांचा अभ्यास करून या ठिकाणी तुमच्या समोर मी मांडतोय. आता इथे दुसरा एक घटक तुम्हाला एकदम चांगला करून ठेवायचा आहे, तो म्हणजे करंट अफेअर्स. पण आता इथे बऱ्याच जणांचा प्रश्न आहे की अरे करंट अफेअर्स आम्ही कधीपासून कधीपर्यंत करायचं आहे. बघा तुमचे पेपर होत आहेत फेब्रुवारी आणि मार्चमध्ये, बरोबर? फेब्रुवारी आणि मार्चमध्ये पेपर होत आहेत. फेब्रुवारीचे प्रश्न येण्याची शक्यता फार कमी आहे, पण जर लगेच हे झाले तर आता आज दिल्ली विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल लागलाय, आठ दिवसांनी पेपर जर त्यांनी जर चालू घडामोडीच्या नंतर टाकून दिले तर येऊ शकतं. तुम्हाला या ठिकाणी दहा फेब्रुवारी पर्यंतचे तुम्ही त्या ठिकाणी करंट करून ठेवा. कधीपासून? माझं म्हणणे जानेवारी करा, डिसेंबर करा, ऑक्टोबर करा, नोव्हेंबर करा. म्हणजे तुमच्याकडे जर वेळ असेल तर सप्टेंबर पासून ते फेब पर्यंत, मुख्यत्वे सप्टेंबर ते जानेवारीच म्हणतो मी, फेब्रुवारी काही गरज नाही. सप्टेंबर ते जानेवारी तुम्हाला इथे वाटलं तर ऑगस्टचं एखादा असेल, मी तुम्हाला याचे सगळे पीडीएफ दिले आहे. August, September, October, November, December या महिन्यातलं तुम्हाला मी पन्नास पन्नास प्रश्नांचे टेस्ट पेपर्स दिलेले आहेत, बॅचमध्ये अपलोड आहे तुमच्या ते, त्याच्यावरचे लेक्चर्स अपलोड आहे, ते पाहून जा. माझं म्हणणं आहे जीके मध्ये सगळ्यात जास्त प्रश्न करंट अफेअर्सचे येतील आणि फसवणारे प्रश्न असतील, आत्ताच मी सांगून ठेवतो तुम्हाला करंट अफेअर्सवरचे. त्याच्यामुळे इथे सगळ्यात सिरियसली विषय हा करावा लागेल. मग तुम्हाला करंट अफेअर्समध्ये काय करायचं बघा, करंट अफेअर्समध्ये ना तुम्हाला काही पुरस्कारावर प्रश्न येऊ शकतात, म्हणजे याच्या आधी जे आलेले ते सांगतोय मी तुम्हाला. इथे काही नियुक्त्यांवर प्रश्न येऊ शकतात, नियुक्त्या म्हणजे निवड वगैरे नवीन. तुम्हाला या ठिकाणी निवडणुकांवर प्रश्न येतील, मुख्यत्वे लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका मागच्या वर्षामध्ये आपल्याकडे झालेल्या आहेत. मग विधानसभा, विधान परिषद, लोकसभा, राज्यसभा त्या ठिकाणचे वेगवेगळे पदाधिकारी त्यांच्यावर प्रश्न येण्याची शक्यता जास्त आहे असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि टीसीएसला एकदम आवडणारे दोन तीन घटक मी सांगतो जे तुम्हाला करूनच जायचे. त्यातला पहिला घटक जो आहे तो म्हणजे उद्यानं तुम्हाला करूनच जायचे, उद्यान आणि अभयारण्य. तुम्हाला महाराष्ट्रातले का भारतातले? भारतातले सुद्धा काही महत्वाचे आणि महाराष्ट्रातले महत्वाचे. भारतातले कोणत्या राज्यात आहे आणि महाराष्ट्रातले कोणत्या जिल्ह्यात आहे हे तुम्हाला करून जायचं. दुसरा टीसीएसचा आवडीचा विषय आहे तो म्हणजे जमाती. जमातीवर काय येतं, जमाती कोणत्या जिल्ह्यात आढळतात, कोणत्या राज्यात आढळतात, आढळ. जमातीचे नृत्य आणि जमातीचे सण या तीन गोष्टी तुम्हाला जर भेटल्या, मी याच्यावर लेक्चर घेतलेले आहे ऑलरेडी. फास्ट्रॅक बॅच आहे, abhyas katta नावाचं ऍप्लिकेशन आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथे जाऊन आजच बॅचला जॉईन व्हा. हे सगळं तुमचं कव्हर त्या ठिकाणी करतोय मी. आता याच्यामध्ये आणखी एक यांचा एक आवडीचा विषय इथे एक जो आहे ना तो व्याघ्र प्रकल्प आहे.
व्याघ्र प्रकल्पावर तुम्हाला प्रश्न येत आहेत, तुम्ही करून जा, आता सांगतोय मी तुम्हाला त्याचा फायदा होईल. इथे तुम्हाला याच्यासोबत एक लेण्या सुद्धा, कोणती लेणी कोणत्या जिल्ह्यात आहे, धबधब्यांवर काही प्रश्न आलेले आहे. म्हणजे आमच्या याच्यात ना मुख्यत्वे जीके मध्ये भूगोल सुद्धा एक अत्यंत आवडीचा विषय आहे टीसीएसचा, तो तुम्हाला लक्षात घ्यावा लागेल. आणखी एक आहे ना, तुम्हाला काही अपवादात्मक प्रश्न दिसत आहेत ते म्हणजे प्राचीन इतिहासावर. मग प्राचीन इतिहास सगळा वाचत बसायचं का? माझं म्हणणं आहे याच्यातले ना काही राजघराणे तुम्हाला वाचायचे, त्या राजघराण्याचे संस्थापक आणि त्या राजघराण्याच्या राजधानी तुम्हाला बघायचे. याच्यातही तुम्हाला राष्ट्रकूट वाचायचंय, राष्ट्रकूट, यादव आणि सातवाहन एवढे तीन तर किमान तुम्ही वाचा, याच्या व्यतिरिक्त झालं तर चांगलंच आहे. हे मी सिलेक्टिव्ह सांगतोय, याच्यात खूप सारं आहे, पण किमान एवढं तुम्ही वाचलं पाहिजे असं माझं म्हणणं आहे. आणखी एक, राज्याच्या आणि जिल्ह्याच्या सीमा, राज्याच्या आणि जिल्ह्याच्या सीमा, कोणता जिल्हा कुठे लागून आहे त्या सीमेवर तुम्हाला प्रश्न येऊ शकतात आलेले याच्या आधी, तो एक तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा विषय असणार आहे. काही ऐतिहासिक कायद्यांवर तुम्हाला प्रश्न आलेले आहे, इतिहासावर, समाज सुधारकांवर, वेगवेगळ्या संस्थांवर प्रश्न आले. माझे वाक्य, प्रत्येक वाक्य महत्वाचं आहे, प्रत्येक वाक्य महत्वाचं आहे. आणि आणखी नदी प्रणाली जी आहे, मग ती भारतातली नदी प्रणाली असू द्या, महाराष्ट्रातली नदी प्रणाली असू द्या, खनिज असू द्या, वने असू द्या, यावर प्रश्न आलेले आहे. आणि संगणकावर एखादा प्रश्न म्हणजे समाज कल्याण आणि बालविकासला अपेक्षित आहे. मुख्य सेविकेला तर दहा प्रश्न संगणकाचे वेगळे असणार आहे, त्यात काही विषय नाही, मी संगणकाचं वेगळं त्या ठिकाणी घेतो आहे. काय आणि आणखी एक या ठिकाणचा विषय राहिला तो म्हणजे विज्ञानावर सुद्धा काही प्रश्न तुम्हाला या ठिकाणी येतील. अर्थसंकल्प वगैरे, अर्थशास्त्रामधलं आर्थिक पाहणी अहवाल, त्या संदर्भातले काही मुद्दे, बजेट कोणी मांडलं, काय मांडलं, त्यावर सुद्धा काही प्रश्न तुम्हाला अपेक्षित असतील. आणखी राज्यघटनेतले काही महत्वाचे कलम जे आहेत, मूलभूत हक्कावरचे, मार्गदर्शक तत्वाचे, कर्तव्यावरचे, आणीबाणी, घटना दुरुस्त्या यावरचे कलम तुम्हाला जनरल विचारले जातात. दिनविशेष तुम्हाला जनरली विचारले जातात. मागच्या सहा महिन्यातले दिनविशेष जर तुम्ही करून ठेवले तर फायदा होईल. आणि सगळ्यात महत्वाचं करंट अफेअर्स मधला एक अत्यंत महत्वाचा मुद्दा तो म्हणजे योजना, राज्य सरकारच्या आणि केंद्र सरकारच्या योजना. आता बघा, महिला बालविकास मधलं जे मुख्य सेविकेचं पद आहे तिथे तर स्पेशल योजना तुम्हाला आयसीडीएसच्या वेगळ्याच करायच्या, महिलांसंदर्भातल्या योजना, त्यामध्ये मग ती आपली लाडकी बहीण योजनेपासून सगळे आले. पण इतरांना सुद्धा योजना करायची आहे. जनरल जी के अंतर्गत सुद्धा तुम्हाला समाज कल्याणला असेल किंवा इतर सरळ सेवेच्या महिला बालविकासच्या पेपरला तुम्हाला योजनांवर प्रश्न येतील. मला असं वाटतंय माझ्या मनात जे होतं का, मी जे दोन महिन्यापासून चार महिन्यापासून जे लेक्चर घेतोय का वेगवेगळ्या टेस्ट पेपरचे, त्याच्यातून जेवढे टॉपिक्स माझ्या डोक्यात भिनले होते, शिरले होते का, ते मी तुमच्यासमोर मांडले सिलेक्टिव्ह मध्ये. तुमच्यातले ज्यांना पटतंय त्यांनी हा अभ्यास करा, ज्यांना नाही पटत त्यांनी त्यांच्या पद्धतीने करा. आणि हे सगळं तुम्हाला वाटत असेल की आम्हाला एकदम सोपं तुमच्याकडूनच पाहिजे, आम्हाला हे सगळं ऐकतच पाहिजे, आम्हाला वेळ नाहीये, आम्हाला तुमचे टेस्ट पेपर्स द्या, तुमचे लाईव्ह सेशन द्या, तर तुम्हाला abhyas katta नावाचं ऍप्लिकेशन डाउनलोड करता येईल. या ठिकाणी तुम्हाला टेस्ट सिरीज आहे, नोट्स आहे, अंगणवाडी मुख्य सेविकेची फास्ट ट्रॅक बॅच आहे, महिला बालविकासची फास्ट ट्रॅक बॅच आहे, समाज कल्याणची फास्ट ट्रॅक बॅच आहे. त्याच्यामध्ये मी हे सगळे टॉपिक्स पुढच्या दिवसात परीक्षा होईपर्यंत घेत राहणार आहे.
आणि त्यानंतर जे पहिले चौदा तारखेपासून आता पेपर होत आहेत, चौदा तारखेचा पेपर झाला की तिथून पुढचे अनालिसिस सुद्धा मी त्याच्यात घेत राहील लाईव्ह. म्हणजे पुढचे ज्यांचे पेपर बाकी आहे, कारण आपले खूप सारे विद्यार्थी मित्रमैत्रिणी या परीक्षांना बसलेले आहेत, मी प्रत्येकाला सांगितलेलं आहे की तुमचा पेपर झाल्यावर काय काय आलं मला मेसेज करा, मी त्याच्यावर दररोज संध्याकाळी लाईव्ह घेत राहणार आहे. त्याच्यामुळे आगामी पुढच्या विद्यार्थ्यांना त्याचा खूप जास्त फायदा होईल. ज्यांना महिला बालविकासचे म्हणजे मुख्य सेविकेचे आणि समाज कल्याणचे पेपर व्हॉट्सअपला पाहिजे त्यांनी हा नंबर सेव्ह करून घ्या, शहाण्णव त्र्याहत्तर सत्तर ऐंशी पंच्याऐंशी, आणि या नंबरवर मेसेज करायचा आहे, test paper demo test paper पाठवा. ओके, आणि पुढे परीक्षेचं नाव लिहायचं, मुख्य सेविका की समाज कल्याण. ओके, चला या ठिकाणी सगळ्यांना, आणि ज्यांना महिला बालविकासासाठी पाहिजे त्यांना मी समाज कल्याणचं डिटेल्स पाठवेल, कारण की दोघांचा सिलेबस समान आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थांबूया, धन्यवाद.